नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य हे असंच असतं. आयुष्य हे असंच असतं. कधी संत वाहणारा झरा असतं, तर कधी तुफान वादळ वारा असतं. कधी नाजूक फुलांची बरसात असतं, तर कधी नुसतीच काट्यांची खैरात असतं. आयुष्य हे असंच असतं. कधी दमेपर्यंत धावणं असतं, तर कधी धावता येत नाही म्हणून थांबणं असतं. जिंकणं असतं, हरणं असतं, तर कधी निष्क्रियतेचं जगणं असतं. आयुष्य हे असंच असतं. कधी चंद्राची शीतल सावली असतं, तर कधी तळपत्या उन्हाची कायली असतं. कधी सरळ सोपी पायवाट असतं, तर कधी अवघड चढणीचा घाट असतं. आयुष्य हे असंच असतं. कधी स्वाभिमानाचं खणखणीत नाणं असतं, तर कधी परावलंबी लाजीरवाणं जिणं असतं. कधी स्वाभिमानाचं खणखणीत नाणं असतं, तर कधी परावलंबी लाजीरवाणं जिणं असतं. कधी देवाचं अनमोल दान असतं, तर कधी ओटीत पडलेलं नकोसं वाण असतं. आयुष्य हे असंच असतं. एकाच नाण्याच्या दोन बाजू असतं. मिळेल तसं घ्यायचं असतं आणि आपलंच असतं म्हणून आनंदाने भरभरून जगायचं असतं. आणि आपलंच असतं म्हणून आनंदाने भरभरून जगायचं असतं. धन्यवाद.